राज्यसेवा परीक्षा करणाऱ्या ओल्ड विद्यार्थ्यांचा the end झालेला आहे. झालेला आहे हो, त्या विद्यार्थ्यांचा the end झालेला आहे ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की त्यांचा खेळ संपलेला आहे. पण त्या विद्यार्थ्यांचा the end झालेला नाही आहे ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत नाही. ही सगळी तुमच्या थॉट प्रोसेसची म्हणजे तुमच्या विचारधारेची लढाई आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा खेळ संपलाय, तर हो, तुमचा खेळ नक्कीच संपलाय. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही या कॉम्पिटिशनमध्ये उतरू शकता, तुम्ही अजूनही या कॉम्पिटिशनमध्ये जिवंत आहात, तर हो, नक्की तुम्ही जिवंत आहात. आतापर्यंत आयोगाने वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्यासमोर प्रॉब्लेम ठेवले. कधी सिलेबस चेंज केला, कधी पॅटर्न चेंज केला, बरोबर. आणि त्या प्रत्येक पॅटर्नला विद्यार्थ्यांनी त्या गोष्टींना, त्या प्रॉब्लेम्सला फेस केलं आणि परीक्षा दिली. मग ह्यावेळेस पण असंच काहीतरी झालेलं आहे. थोडासा पॅटर्न बदललेला आहे. तुम्हाला त्या बदलत्या पॅटर्न सोबत स्वतःला थोडंसं बदलायचं आहे, जेणेकरून तुम्ही ह्या कॉम्पिटिशनमध्ये अगोदरसारखेच एकदम परफेक्टली आपला परफॉर्मन्स देऊ शकाल. मग नेमकी कशाची भीती आहे? तर पहिली भीती ही UPSC ॲस्पिरंटची आहे. खूप विद्यार्थ्यांना असं वाटतं की UPSC aspirant आता राज्यसेवा परीक्षेमध्ये एंटर करतील. हो, नक्की ही भीती साहजिकच आहे. परंतु जर तुम्ही नीट विचार केला तर तुमच्या लक्षात येईल, ह्या पण स्टुडंटनी आन्सर रायटिंग सारखी स्किल हळूहळू पद्धतीनं अवगत केलेली आहे. तुम्हाला फक्त आन्सर रायटिंगची जी नवीन स्किल आहे किंवा आन्सर रायटिंगचा जो पॅटर्न आहे तो फक्त समजून घ्यायचा आहे, तो फक्त शिकून घ्यायचा आहे. आन्सर रायटिंग सारखी एखादी पद्धत किंवा एखादी स्किल किंवा कोणती जगातली स्किल जर तुम्हाला अवगत करायची असेल तर तुम्हाला कमीत कमी 21 दिवस नॉनस्टॉप ह्या गोष्टीची प्रॅक्टिस करावी लागते, असं साधारण एक सायन्स सांगत असतं. तर मग आन्सर रायटिंगमध्ये तुम्ही गोष्ट करू शकाल का, का करू शकणार नाही, तुम्ही याचा विचार नक्की करा. तुम्ही तुमच्या आन्सर रायटिंग करत असतानाचे जे काही प्रॉब्लेम असतील किंवा तुम्ही तुमचं जे काही पहिलं आन्सर लिहिलं याचा आन्सर चेक करून याची जिम्मेदारी माझी. माझा इन्स्टा हँडल जे आहे ते तुम्हाला अबाउट सेक्शनमध्ये भेटून जाईल, किंवा माझं इन्स्टा हँडल dream_achievers_NeerajSir हे तुम्ही सर्च करा आणि मला DM करा तुम्ही लिहिलेले प्रश्न व त्याचे उत्तरं. मी तुम्हाला ते चेक करून तुम्हाला काय इम्प्रूव्ह करायला हवं हे मी तुम्हाला सांगेल. तुम्ही ह्या गोष्टीला विसरू नका की तुमचा ऑलरेडी अभ्यास झालेला आहे. आन्सर रायटिंगची सुरुवात करत असताना तुम्हाला काही मदत लागली तर मी करायला तयार आहे. आपल्या चॅनलच्या मार्फत आपण त्याच्यापर्यंत तुम्हाला पोहोचवायला किंवा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आपण मदत करणार आहोत. तर सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर तुम्हाला एक्सप्रेस करायला सुरुवात करायची आहे. इतके दिवस आपण अभ्यासिकेमध्ये बसून अभ्यास करत होतो, आपल्याला बोलायची सवय कमी झालेली आहे, आपण खूप कमी बोलतो, आपण खूप कमी शब्द वापरतो. परंतु आता तर एक्सप्रेस करायची एक्झाम आहे, राईट करायची एक्झाम आहे, तुम्हाला तुमचे विचार मांडायची एक्झाम आहे, तर तुम्हाला एक्सप्रेस करायला सुरुवात करावी लागेल. मग हे एक्सप्रेस करायला सुरुवात कुठून सुरुवात करायला पाहिजे? जास्त डिफिकल्ट नाही आहे, खूप सोपं आहे आणि खूप इझी आहे. तर तुम्हाला लक्षात असू द्या, एक्सप्रेस करताना तुम्हाला दोन प्रोसेस आहेत. फर्स्ट पद्धत आहे सेल्फ एक्सप्रेस. जे काही तुम्हाला वाटतं, एखाद्या गोष्टीबद्दल तुमचं काही मत असेल तर ते मत मांडायला किंवा ते मत सांगायला सुरुवात करा. मग ते कोणते असू शकते, एखादा सोशल विषय असू शकते, एखादा पर्सनल विषय असू शकते, मित्रांच्या एकमेकांच्या रिलेशनबद्दलचा विषय असू शकते. तुम्ही तुमचं मत मांडायला किंवा तुम्ही तुमचा मुद्दा मांडायला सुरुवात करा, म्हणजेच काय, बोलायला सुरुवात करा. दुसरं आहे स्टडी एक्सप्रेस, म्हणजे जे काही तुम्ही अभ्यास करताय, जे काही मुद्दा तुम्ही वाचताय, तो मुद्दा वाचल्याच्या नंतर तो मुद्दा तुम्ही तुमच्या सोबतींसोबत, तुमच्या कलिगसोबत एक्सप्रेस करा, त्यांच्यासोबत गोष्ट शेअर करा. म्हणजे लक्षात असू द्या, एक छोटंसं एक्झाम्पल सांगतो. जसे की समजा तुम्ही राज्यघटनेचे वैशिष्ट्य वाचलं, राज्यघटनेच्या वैशिष्ट्यामध्ये समजा राज्यघटना ही लवचिक आणि कठोर आहे, हा मुद्दा तुम्ही वाचलात. तुमच्या मित्राला तुम्ही तो मुद्दा सांगा, एक्सप्लेन करा. म्हणजे कसं की बाबा राज्यघटना ही देशाच्या डेव्हलपमेंटनुसार त्याच्यामध्ये बदल पण करता येतो, म्हणून आपण तिला लवचिक म्हणतो. व देशाचे राज्यघटना बनत असताना काही मूलभूत संरचना आहेत किंवा काही मूलभूत गोष्टी आहेत ते बदलल्या जाऊ नयेत, म्हणून राज्यघटनेमधले काही कलम जे आहेत एकदम कठोर आहेत, जे बदलणं फार डिफिकल्ट आहे. बदलू शकतो पण बदलणं फार डिफिकल्ट आहेत, म्हणून हिला आपण कठोर राज्यघटना असं सुद्धा म्हणतो. म्हणजे एकंदरीत झालं काय, तुम्ही जे काही वाचलात ते फक्त तुमच्या मित्रांना, तुमच्या सोबतींना एक्सप्लेन करायचे, सवंगडीला तुम्हाला सांगायचं आहे. बस हेच एक्सप्रेस करायची तुम्हाला सवय हळूहळू लागली पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला हे दोन स्टेप फॉलो करणं आवश्यक आहे. सिंपल आहे, खूप जास्त वेळ लागणार नाही, खूप कमी दिवसामध्ये तुम्ही ही स्किल अवगत करू शकता. यानंतर आहे रायटिंग स्किल. रायटिंग स्किल अवगत करत असताना खूप एक मजेशीर ट्रिक किंवा एक मजेशीर स्टेप सांगतो. ती स्टेप म्हणजे पत्र लिहिणे. तुम्ही तुमच्या आई वडिलांना, तुमच्या मित्रांना, बरोबर, पत्र लिहायला सुरुवात करा. तुमच्या ज्या काही फिलिंग्स आहेत, ज्या काही भावना आहेत, त्या पत्रामार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. मेसेज नाही करायचा, ईमेल नाही करायचा. मेसेज आणि ईमेल्समध्ये आपण लिहायचं टाळतो, शॉर्टमध्ये लिहायची आपल्याला सवय लागलेली असते, त्यामुळे मेसेज आणि ईमेल्सचा वापर करायचा नाही. कागदावरती पेनीने प्रॉपर पत्र लिहायचं आणि पत्रामध्ये तुमच्या फिलिंग्स, तुमच्या भावना किंवा एखादा मुद्दा तुम्हाला सांगायचा असेल, पटवून द्यायचा असेल, एखादी माहिती पोहोचवायची असेल, तर ती माहिती लिहायला सुरुवात करा पत्रामार्फत. एकदम बेस्ट ऑप्शन आहे. ॲक्च्युली अगोदरच्या काळामध्ये किंवा अगोदर हे सगळे सोशल मीडियाच्या अगोदर किंवा फोनच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल असायच्या, परंतु आजच्या घडीला ह्या गोष्टी फार डिफिकल्ट किंवा फार रेअर आहेत. तर पत्र लिहिणं सुरुवात करा. पत्राचा कोणता एखादा पर्टिक्युलर फॉर्मॅट असलाच पाहिजे असं नाही. सिम्पल तुमचं नावावरती प्रिय आईस, बाबास किंवा मित्रास किंवा मित्राचं नाव आणि खाली गोष्ट तुमचा मुद्दा मांडायला सुरुवात करा आणि ती लिहून काढा आणि तुमच्या मित्राला पोस्ट करा. फार मजा येईल, तुम्हाला पण छान वाटेल आणि हे करताना मजा पण येईल. यानंतर एक मुद्दा आहे निबंध लेखनासाठी. निबंध लेखनासाठी पण एक मजेशीर ट्रिक आहे. तुम्ही शाळेत असताना तुम्हाला काही विषय असायचे निबंध लेखनासाठी, जसं मी मुख्याध्यापक झालो तर, मी मुख्यमंत्री झालो तर, माझी उन्हाळ्याची सुट्टी, माझा मित्र, माझे बाबा, माझी आई, माझी शाळा, असे खूप सारे विषय तुम्हाला लिहायला असायचे. हे विषय घेऊन जरी तुम्ही आज लिहायला सुरुवात केलात तर तुम्हाला खूप मजा पण येईल लिहिण्यामध्ये आणि तुम्हाला एक्सप्रेस करायची सवय लागेल. सुरुवातीला असे मुद्दे घेऊन तुम्ही लिहायला सुरुवात करा जे मुद्दे तुमच्या संबंधित आहेत, तुम्हाला लिंक आहेत, जे तुम्ही अनुभवलेला आहात, असे मुद्दे घेऊन तुम्ही लिहायला सुरुवात करा. नक्की तुमचं आन्सर रायटिंगची हळूहळू स्टेप पूर्ण व्हायला तुम्हाला मदत होईल. आपण आन्सर रायटिंगवरती एक डेडिकेटेड व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तो व्हिडिओ जेव्हा तुम्ही पाहाल, तुम्हाला मी चॅलेंज करतो की तुमचे मुद्दे कधीच संपणार नाहीत. तुमचं आन्सर रायटिंग करून करून हात दुखून जाईल, पण तुमचे मुद्द्यांचा एंड होणार नाही, इतके मुद्दे तुम्हाला आठवतील आन्सर रायटिंग करताना. तो व्हिडिओ नक्की येईल, तो व्हिडिओ नक्की बघा. नवीन सिलेबसला घेऊन जो तुमच्यामध्ये एक भ्रम किंवा एक भीती आहे त्याबद्दल तुम्हाला एक सांगू इच्छितो की हा सगळा सिलेबस एकमेकाला इंटरलिंक आहे. जितका मोठा सिलेबस दिसतो तितका मोठा हा सिलेबस ॲक्च्युली नाही आहे. यातले खूप सारे मुद्दे रिपिटेटिव्ह आहेत आणि प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला पुन्हा पुन्हा पाहायला भेटतात, फक्त त्याचे डायमेन्शन वेगवेगळे आहेत. मग हे डायमेन्शन जर एकदा तुम्हाला समजला, एकदा तुम्हाला तो मुद्द्याचा संदर्भ समजला तर तुम्हाला आन्सर लिहायला फार सोपं जाते. तुम्ही सुरुवात करा, आम्ही तुमच्यासोबत आहोतच. यानंतर एक छोटीशी अपील आहे, खूप पैसे खर्च करूनही जे तुम्हाला भेटणार नाही त्या खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला ह्या चॅनलवरती भेटतील. आमच्या चॅनलवरती सगळे कोर्सेस हे फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल होणार आहेत. तर एक मोटिवेशन म्हणून तुमच्याकडनं लाईक्स आणि शेअरची आम्ही अपेक्षा करतो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक्स आणि शेअर करत राहा.